नमस्कार, मी स्नेहल शिदम आणि आत्ताच अवतार ही फिल्म पाहिली आहे. शब्दात सांगता येणार नाही इतका कमालीचा अनुभव आहे, कारण खूप लॅविश दिसलंय सगळं, खूप ब्युटी आहे.
येत्या महाशिवरात्रीक माझ्या आयुष्यातलो शेवटचो दशावतार. त्या दिवशीच्या रथयात्रेत मी सोंग घेऊन नाचले की माझो नवस पूर्ण झालो.
सगळ्यांची कामं तर उत्तमच आहे, पण ही फिल्म बघताना कुठेच तुम्ही बोर होत नाही आहात. अनप्रेडिक्टेबल फिल्म आहे ही, अगदीच प्रेडिक्ट नाही करू शकत तुम्ही की पुढे हे होणार आहे, हे होणार आहे, आणि ह्या सगळ्याची उत्सुकता ताणून जाते आणि सगळ्यांनी इतकी सुंदर कामं केलेत ना, खूप मजा येते फिल्म बघायला. प्लीज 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 थिएटरमध्ये जाऊन ही फिल्म बघा. की एक्सायटेड झाली आहे फिल्म बघून, खूप भारी वाटतंय खरं तर. सो हा अनुभव घेण्यासाठी नक्कीच तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये जा आणि फिल्म बघा.